संसार उद्ध्वस्त करत असल्याचा आरोप विरोधकांनी यावेळी केला. इलेक्ट्रिक वाहनांकरता महाराष्ट्र डेस्टिनेशन ठरत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. इलेक्ट्रिक वाहनांच्या क्षेत्रातील जागतिक स्तरावरील नामांकित टेस्ला या कंपनीच्या मुंबईतील अनुभूती केंद्राचं उद्घाटन केल्यानंतर ते आज बोलत होते. बहुप्रतीक्षित टेस्ला कंपनी भारतीय बाजारात दाखल झाली आहे. टेस्लानं भारतात दाखल होण्यासाठी देशामधून मुंबईची निवड केली, याबद्दल मुख्यमंत्र्यांनी आनंद व्यक्त केला. इलेक्ट्रिक वाहन क्षेत्रात राज्य विविध टप्प्यात वेगवेगळी प्रोत्साहनं देत असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. मुंबई केवळ भारताची आर्थिक, व्यावसायिक, मनोरंजनाचीच राजधानी नाही, तर उद्योजकांची राजधानी देखील आहे, असं सांगत टेस्लानं योग्य राज्यात योग्य शहरात गुंतवणूक केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
त्यांनी आज ओपन केलेलं आहे. इथे एक्सपिरियन्स सेंटर त्यांचं मुंबईतच दुसऱ्या लोकेशनला लॉजिस्टिक सेंटर आणि त्यासोबत संपूर्ण त्याचं जे मेकॅनिझम आहे आणि सर्व्हिसिंग आहे त्याचंही सेंटर हे मुंबईमध्ये ते उघडतायत. ही एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की जगातली सगळ्यात स्मार्ट कार ज्याची वाट आपण पाहत होतो ती मुंबईपासनं आता भारतामध्ये लॉन्च होते आहे. महाराष्ट्राने इलेक्ट्रिक व्हेकल करता एक अतिशय डायनामिक पॉलिसी तयार केली आहे, ज्या पॉलिसीमध्ये चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर पासनं तर गाडीवरच्या टॅक्सेस पर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे इन्सेंटिव्ह आपण दिले आहेत. मॅन्युफॅक्चरिंग करता वेगळे इन्सेंटिव्ह आपण दिलेले आहेत आणि म्हणून आज महाराष्ट्र हे EV करता, इलेक्ट्रिक मोबिलिटी करता आता फेवरेट डेस्टिनेशन झालाय आणि लवकरच देशातली सगळ्यात मोठी कॅपॅसिटी ही महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी तयार होते.
बातमीपत्रात घेऊया एक छोटीशी विश्रांती.